हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सर्वांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणखीन एका व्हिडिओची सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. तर मी आपल्याला दाखवित आहे उत्तरपूजा. काल आमच्याकडे विसर्जन झालं आणि आज ती पूजा कशी उचलायची, त्या पूजेची उत्तरपूजा कशी करायची ते मी आपल्याला सांगणार आहे. तर कधीही उत्तरपूजा करायच्या आधी त्या पूजेवरती आधी हळद कुंकू टाकायचं, नमस्कार करायचं, त्यानंतरच ती पूजा उचलायची, नंतर पाण्याने ती जागा पुसून टाकायची. तर आता हे मी दाखवते आपल्याला garden. आमचं garden आहे आणि garden चं काम सुरू आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप असा राडा पडलेला आहे. तर माळीदादा आलेले आहे आणि ते garden चं काम करीत आहे. तर आम्हाला garden चं खूप काम आहे आज. वरतीसुद्धा खूप झाडं आणलेली आहे मी, तीसुद्धा रोपं लावायची आहे. तर खालूनच माती न्यायची आहे, आधी खालचं काम करून घेऊ म्हटलं. तर या माळीदादांनी आता या कुंड्या भरलेल्या आहे. याच्यामध्ये आम्ही टमाटर, भेंडी, मिरची अशी झाडं लावणार आहोत. बघू किती येतात ते. आणि आता अंकित वरती नेत आहे सगळ्या मातीच्या गोण्या. तर या पोत्यांमध्ये माती आहे आणि कुंडसुद्धा नेत आहे तो वरती. आणि वरती आता आपण झाडे लावणार आहोत. तर या प्लास्टिकच्या कुंड्या आहे. प्लास्टिकच्या कुंड्या यासाठी घेतल्या की त्या थोड्या हलक्या पण असतात आणि सरकवायला पण इझी असतात, त्यामुळं प्लास्टिकच यूज केलेलं आहे. नाहीतर त्या बाकीच्या ज्या जुन्या कुंड्या आहे आमच्याकडे त्या सिमेंटच्या आहेत, काही मातीच्या आहेत. तर इथे खूप सारे झाडं मी मागेच आणून ठेवलेले होते, ते आता इथे लावणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे जे पाईपचं मी प्लांटर तयार केलेलं आहे ते मी स्वतः केलेलं आहे. याचा पण व्हिडिओ आहे, मी नंतर टाकणार आहे की कसं तयार केलं ते. यामध्ये सुद्धा असं छान सुंदर झाड लावत आहे, तर खूप छान दिसतं हे. आणि आपण स्वतः हाताने केलं तर त्याची मजा काही औरच असते. खूप छान वाटतं आपल्याला की आपण काहीतरी तयार केलं ते म्हणून. असे मी खूप सारे प्लांटरसुद्धा तयार केलेले आहेत, ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवील नंतर. तर असे छान झाड लावून झालेले आहे.
एकसारख्या अशा कुंड्यांमध्ये 15 झाडं लावलेली आहेत. कुठली कुठली झाडं लावली ते मी नंतर थोडे ते झाडं मोठे झाले की मी आपल्याला एक टूर देईल garden चा, त्यामध्ये सांगणार आहे. तर हे शमीचं झाड आहे, हे मी तुळशीजवळ ठेवणार आहे. तर आणि ही एक ग्रो बॅग आहे. तर या ग्रो बॅगमध्ये पण मी असं काही बी टाकत आहे झाडांचं. तर बघू किती येतात ते झाडं. आता बी तर टाकलेलं आहे, बघू आता किती काय येतात त्याला. ते जसं जसं ग्रो होईल तसं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता आपण बघूया सांज्याच्या पुरीची recipe. तर ही एक गोड recipe आहे. तर सांजा म्हणजे गव्हाचा सांजा घेऊ शकता तुम्ही, किंवा गव्हाचा सांजा म्हणजे गव्हाची सोजी, किंवा मग तुम्ही रव्याचीसुद्धा करू शकता पोळी. ही गोड पोळी आहे. सर्वप्रथम एका कढईमध्ये थोडं तूप टाकायचं, जास्ती नाही टाकायचं. ही पुरी मी प्राचीला शिकवित आहे, त्यामुळं म्हणतं तिला तूच कर, थोडं भाज वगैरे, म्हणजे तुला पण लक्षात येईल कसं काय करायचं. तर 2 ते 3 वाट्या मी हा गव्हाचा सांजा घेतलेला आहे. त्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर जास्ती काही भाजायचं नाही. बघू शकता 5 मिनिट भाजल्यावरतीच कलर एकदम चेंज झालेला आहे. तर आता आपण याला एका परातीमध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि त्यानंतर आपण एका कढईमध्ये, त्याच कढईमध्ये पाणी टाकलं आपण 2 वाट्या आणि 2 वाट्या साखर टाकलेली आहे. तर याला थोडा पाक आणायचा आहे. पाक म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे फक्त, जास्ती पाक वगैरे नाही करायचा त्याचा. 1-2 उकळ्या आल्या की मग त्यामध्ये आपल्याला हा भाजून ठेवलेला सांजा टाकायचा आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी किंचित असं मीठ टाकलेलं आहे, थोडं अगदी चवीपुरतं. गोडामध्ये थोडं मीठ टाकलं की छान टेस्ट लागते त्यामुळं. आणि आता छान परतून घ्यायचं आहे त्याला. आता मी यामध्ये टाकणार आहे किसलेलं खोबरं, थोड्या प्रमाणातच टाकलेलं आहे. आणि त्यानंतर वेलची पूड, वेलची पूडनी एकदम छान फ्लेवर येतो. त्यानंतर थोडं साजूक तुपाची धार सोडायची आहे आणि परत छान परतून घ्यायचं आहे. तर आपला हा आता सांजा इथे तयार झालेला आहे. हा थोडा थंड होऊ द्यायचा. त्यानंतर आपल्याला या सांज्याची पोळी करायची आहे. याला सांजुरा म्हणतात. तर इथे आता मी थोडी कणिक भिजवून घेणार आहे गव्हाची. तर इथे तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता किंवा अर्धी कणिक अर्धा मैदा असंही घेऊ शकता. मी इथे फक्त नुसतं कणकीची करणार आहे पोळी. तर इथे मी 2 ते 3 वाट्या कणिक घेतलेली आहे. जेवढा सांजा असेल आपला त्या प्रमाणामध्ये तुम्ही कणिक घ्या. आणि थोडा मैदा टाकलेला आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे.
आणि पाण्याने याला आता छान भिजवून घ्यायचं आहे, गोळा तयार करायचा आहे आणि तो गोळा आपल्याला थोडा वेळ मुरत ठेवायचा आहे. तर आता असा तयार झाला आहे गोळा. आता मी याला छान असं तेल लावून घेणार आहे आणि तेलामध्ये थोडा वेळ असं चोळून मग त्याला अर्धा तास तरी मुरत ठेवणार आहे. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि आपली कणिक खूप छान अशी मुरलेली आहे. आता मी अशी पारी करून घेतली हाताने आणि त्यामध्ये सांजा भरला आणि पुरणपोळी जशी भरतो आपण त्याच प्रकारे इथे भरून घ्यायचं आहे आणि थोडा हाताने पहिले टॅप टॅप करून घ्यायचं की सगळीकडे तो सांजा एकसारखा पसरेल आणि त्यानंतर हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे आणि तेलामध्ये तळून घ्यायची. तुम्ही तेलामध्ये तळू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. हे बघा, अशा हलक्या हाताने मी लाटून घेतलेली आहे पोळी. तर आमच्याकडे ना तळलेल्या पोळ्या आवडतात, त्यामुळे मी तळून घेतलेल्या आहे. तुम्ही तुपामध्ये असं तव्यावरती, डोशाच्या तव्यावरती थोडंसं वरून तूप टाकूनही दोन्हीकडून असं छान शेकून घेऊ शकता. तर इथे छान अशा तळून झालेल्या आहे. अशाच प्रकारे मी सर्व पोळ्या करून घेतल्या. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. भेटू.